आता खेळायला कुठं जायचं नाही अभ्यासाला बसायचं संडे जरी असला तरी कळलं हा सुट्टी त्याला हा कपट चावी हा चावी होती तुझे इकडे बघून बोल सर हो चला दुसरे का उतारे जुने नाही सगळं त्याचे मी कुठं नाही ठेवलेलं पुढे काय नीट निटवलि टाकता येत नाही तुम्ही आवरतीच अजून मी ते आपले जुने नाही मला नाही माहिती जुने कुठे आहेत काय त्याच्यात सगळं तुला माहिती काय झालंय काय झालं ती आपली पडीक जमीन नाही का हां ती सगळी सचिनच्या नावाने निघाली कस काय तेच म्हणतो ह्या जुन्या माणसांनी काय केलंय आता कळलंय मला सगळे उतारे काढलेत माग त्यांनी त्यांच्या नावावर कस काय निघाली तेच तर कळा मला आता दुसरं ते बप्पून काय केलंय बप्पून बोलून आण भरतो आणते बोलून जी लईच अवघड झालंय बो आता तेव्हा आता अंगठा देईन का आपल्या ती सगळं आपल्या वाटणीला आलेलं इकडे जटायचं नाही बरं का कधी कागदांना इकडे हा तुझे काय असेल ती पुस्तक तिकडे बघायचं इकडं नाही बोलिला का बप्पू बघ जा तू बी बोलू ना बप्पू जा पण हा ना पप्पू आले का इकडे तू चप्पू असा बसायचं ती ना पडलेलं ते आपलं ना ती सगळं सचिनच्या नावा निघालय ना आपलं ती आणि मग कस काय तिकडे निघालय तुम्ही कशावर दिले होते ती बोली केली ती कागद कुठे त्याचे मग कस काय निघाल कस काय निघाल म्हणजे तुम्ही काय बाजरी फिजरी जुने सांगा देत तसं सा बाजरी फिजरीवरी दिले काय दोन को पोते दिले आणि त्यांना ते दिलं आहे म्हणून मग काय केलं मग त्यांना विचारल्यावर ते सांगते काय नेमकं काय झालं तर काय दिलं आहे म्हणा कसं कुठ आहेत कागद त्याचे जुने आहेत का तुमच्या पेटीत आहेत का मग वर बघा माझ्याकडं कुठे कशामुळे दिलं म्हणा ते लग्न टायमाला गेलं तर पैसे दिलं त्यांना हां परत माघार घ्यायची बोरी होती मग पैसे दिलं माघार त्यांच्या पैसे दिले पैसे मग मग माघारी घेतला नाही तुम्ही कुठे आपल्याला सगळ्याला चला तुझ्या समोरासमोर बोलाय त्यांच्या घर तुम्ही तुम्ही सचिनला म्हणायचं सगळे पैसे दिलेले म्हणायचं आमचे हा ती आपल्याला माघारी घ्यावं लागेल ती देत्यान का पण पैसे सगळे दिले ते का हो राहिले असले तर आता काय ऐकत का ती माणसं काय माहितीये आता ऐकताय का नाही <laughs> <laughs> मी काय म्हणते त्यावेळे त्रास दोन तीन हजार आता किती झाले जा माझं काय म्हणणं आपण मी भर रुपये माझ्याकडे तेवढं देऊ कमी जास्त पडलं तुझं सोनगी बर हा मग ते कसं करायचं ते द्यायचं का मग काय करावं लग्नाचा हे बप्पू ने के काय केलंय कागद हरवले म्हणते असं कुठं असतोय बर मी काय म्हणते काय तेव्हा ऑनलाईन होत का सगळं हा तेच ना तू म्हणताय तसं करू थोडा पडू तुम्हाला यावं लागेल तिथं काय असेल त्यांना समोर समोर बोलायचं तुम्हाला कस काय कळलं आज अचानक आता तिथं गेलो होतो मी ग्रामपंचायत मध्ये तिथं चला ठेवून सगळं जुनं सांगितलं म्हणलं ते त्यांच्या नाव गेले कस काय यांनी काय बाजारावर ज्याव्यावर दिले वावर चला बरं चला चला चल रे तुम्ही काय ते बोलायचं तुमच्याकडे चालतो बापू न घेऊन अलीकड सारखा आज ग्रामपंचायतीत गेलो तुम्ही सांगितलं की ती उतारा सगळं अजून तुमच्या नावाने निघले तुम्हाला तर माहितीये आम्ही सगळं यांनी लग्नाच्या टायमाला दिला असेल पैसे घेतले होते परत यांनी पैसे माघारी केले मग ती उतारा आमच्या नावाने द्यायला पाहिजे करून ती हा ती जुनी वावर आपली एकत्रित हा इन त्यात पैसे दिलेले आहेत सगळे पैसे दिलेत पैसे दिलेत भाऊ एवढी काय काळजी करत मग मला आहे ना आमचं तात्या बी म्हणलं होतं काय ती जुनी वावर जी आहेत का आपली ती म्हणली एकत्रितली आपली आणि काय कधी पैशाच यांचं उष्ण पाच न व्यावर व्हायचं त्यावेळेस काय बाजरी जेव्हा ती त्यावेळेस <laughs> आता त्यावेळे काळात पैशाच त्यांना काय कळत होतोय एवढं तेव्हाच आहे बर का तुमचं मला वाटतं चार एकर वावर आहे ना किती नाही नाही अर्धा एकरच आहे अर्धाच ना हा ती येडे बाबळे उघाल ते हा हा ते पण आम्हाला शेतीसाठी आणि मग तेच म्हंटल यांचा अर्धा एकर आहे तेवढं आम्हाला देऊन टाका त्याला आपल्याला तुळशी जायला जाऊ ना मग ते मी सगळं करतो वकिलाकडून तुम्ही आपलं तेवढं आमचं देऊन टाका कागदपत्रांचं काय असेल ते सगळं करू आहे का नाही म्हणजे काय असेल खरेदी खर्च मीच करतो फक्त आमचा आम्हाला आमच्या ताब्यात द्या ही त्यावेळेस कसं यांचा उतारा गाळ झालेला आहे जमल का करू घ्या आपण त्याला मग आता मी जातो तहसीलला श्रीवंत जाऊन तुम्हाला कॉल करतो मग तुम्ही या तेवढं करा बघा तेवढं मग या हा चालन त्याला काय करून टाकायचं ते काय कुतगुतीचं व्यवहार ठेवणं हा जुनं तेच आमचं बरं काय अरे यांचं वावर आपली जुनी नाही कायच्या दारासमोर ती का आमचं येड्या बावळे ते तुमच्या नावाने निघाले ते आमचंही आ, थे थे प्रूफ प्रूफ ते ले ले, हा ते जुनं होत व्यवहार आपलं तात्या बप्पून पहिले सगळे पैसे दिलेले आहेत काय प्रूफ आहे काय आता बप्पू दिलेत म्हणते हो पण प्रूफ काय प्रूफ तर पाहिजे ना काहीतरी पैसे पैसे आता त्या काळात कसले प्रूफ पण काय असलं काय तोटावर व्यवहार व्हायचे बोलण्यावर व्यवहार झालेले पुरावे आपल्या तात्यांनी सांगितले म्हणलं ह्याच्यापेक्षा काय मोठा पुरावा पाहिजे पण आज त्या जमिनीची किंमत काय आहे तेवढा व्यवहार झाला असेल पाच दहा हजाराचा आता किंमत माहिती का त्या जमिनीची किती आहे वीस लाख नाहीतरी किंमत असेल त्याची अर्धा एकर आमचं त्यावेळेची किंमत पण आता त्याला वीस वर्ष होऊन गेले तर व्यवहार तुम्ही तुम्ही तर शब्द दिलेला असतो ना पैसे दिलेले एखाद्याची जमीन आहे अरे साधी जमीन आहे का ती सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांचा व्यवहार त्या झाला झालाय त्यांनी पैसे बी दिलेले माघारी आणि मागच्या मागच्या पिढीचा व्यवहार झाला आहे फक्त ते काय त्यांचं उद्या उद्या आता मला सांगा तुम्ही आदित्य तू जर असं केलं आणि तुझा, तुझा जर राग भरला ही पोरग तुम्हाला बऱ्या बघान का, तुम का। तुम्ही चांगला राहणार आहोत सगळ्यांपैकी तर असतं हे बघे मला ते काही माहिती नाही पंधरा लाख टाक लगेच साईन करतो चल नाही तर जमीन भेटणार नाही लागले का आदित्य तुला अरे जुनी जाणती माणसं यांच्याकडनं चार गोष्टी शिकण्यासारखे अरे आपल्या बापांनी यांना पैसे दिले त्यांनी एक रुपयाची खिचखीच न घालता ते पैसे माघारी दिले अरे त्यावेळेस तुमच्या आपल्या घरातलं लग्न होत नव्हतं लग्न होत नव्हतं म्हणून जमीन दिली तुम्ही कशामुळे दिली आणि शिवाय पैसे माघारी तर त्यांनी पावती बिवती पुरावा तरी काय घेतला का आपल्या वडीलकडं विश्वास व्यवहार केले त्यांनी राव आणि आपण असं करायचं का त्यावेळेस लग्नाला पैसे नव्हते म्हणून ते आपलं तुम्हाला तिला लग्न चालू चालू त्यांनी चालढकल केली जसे पैसे येते तसे देऊन टाकलेले त्यांनी ते बघा आता ते काय आम्हाला माहित नाही काय राव तुम्हाला पैसे बघून आणि बोक्यात जमीन बघून आता आम्हाला खाली जायला रस्ता तरी आहे का त्या रस्त्याचं तुझं तू बघ मालक सांग नितीन भाऊ त्याची इच्छा आहे ना जाऊ द्या दहा पंधरा लाख देऊन टाका काय राव चालू द्या तुम्ही परस्पर निर्णय घेऊन टाकता त्याचा ऐकून घ्या काय म्हणते काय नाही लगेच सही करायला निघाले तुम्ही असं असतंय कुठं काय राव तुम्हाला पैसे बघून आता तुमचं लगेचही वाढलं तुम्ही तुम्हाला असं ये समंजसपणान सांगा आता समंजसपणा काय आहेत आमचीच म्हणून आम्ही हे करतोय ना आता आता तुमचे काय कागदपत्र निघाले जाऊ तुम्ही आलं बघायला का द्या आम्हाला आता ती पडीक म्हणून ठेवली होती मी मग बंध जसे पैसे तसे नीट करीन मी आणि ती आम्हाला माहिती नाही ती तुमच्या इकडं बोला की काय तुम्ही सांगा की काय दिलेत पैसे काहीतरी काय तरी ज्यांच्याशी व्यवहार केला तीच माणूस राहिला नाही मग ह्यांना आता काय कुणाला बोलायचं ह्यांना माहित असेल ऐका ना आता काय झालंय मला ती रस्ता तर करावाच लागेल रस्त्याची जमीन मोक्याची आम्हाला खाली जायला रस्ता नाही तर मी लाखभर रुपये आहेत माझ्याकडे आणि हि जर लग्नातलं आम्ही सोनं दोन तीन तोळे आहे ना ती गाण ठेवतो आणि तीन चार लाख रुपयात करा एवढे पंधरा पंधरा लाख कुडून आणणार आम्ही तीन चार लाख बिकारी बिकारी वाटलो काय आम्ही पण अरे काय बोलतोय तू तुला तु तु बोलायला जरा वाटते का काय किंमत तुम्ही आमच्याच जमीन आमची लाज काढायला लागला बघा राह तुम्हीच तरी सांगा हे सांगा सांग समजू ना टाळता आलू नको मला माझं एक शेवट सांग तुम्हाला सगळ्यांना हे बघा नितीन भाऊ ते व्यावर काही झाले नाही त्यामुळे ना मला माझ्या कुटुंबाचे येऊन जाता येत नाही ते आता आमचं आडला अरे गाडवाची पाय जरी मग आता ही सगळं तू हे बघतोय सगळं की काका कसा का, का करतोय म्हणून घरातलं असून तुम्ही आम्ही लग्नाच्या वेळेस दिलेले आता काय करायचं तुम्ही सांगा आता एकच करा तुम्ही तहशीलला या येताना पंधरा लाख रुपये घेऊन या पंधरा लाख आता काय जास्त आपली माणसी आहे ना लाख घेऊन या आणि ऐका ना येताना पंधरा लाख रुपये घेऊन या काय आपल्याला बी येणं महत्वाचं काम येऊ द्या आमच्या जुने एकत्रितल्या जमिनी होत्या ना त्यातलं काय झालं आता खाते केली आप का आपण तर त्यातली आपली दोन एकर जमीन आहे का आपल्या वडिलांचे चुलत भाऊ त्यांच्या नावावर जाते मग बापूंना बी बी म्हणले आमची जमीन देऊन टाका आम्हाला आता बापू बी काय तयार होत नाहीये तर त्यांना आपल्याला तीस लाख द्यायचे त्या जमिनीचे मग यांच्याकडनं पंधरा घेऊ आणि पंधरा आपण कुठून तरी लोन काढून देऊ बापूला मग दोन एकर आपली जमीन ती बी तीस लाख एवढे पैसे काय संबंध अरे आपली शेती ती आपली जमीन आहे इतके वर्ष झाले आपण राबतोय त्याच्यात अरे आपली जमीन आहे पण ती म्हणायला फक्त कागदोपत्री बाब नाव आहे ना कागदोपत्री असते म्हणून काय झालं आपल्या हक्काचं आहे वडलो पारच्या आपलं येते अरे आपलं आहे पण त्यांचा हक्क सोडण्यासाठी त्यांना काहीतरी द्यावं लागलं ना असा कसा हक्क सोडते ते आता यांचं उदाहरण तू यांच्यात पैसे सोडायला आहे का पैसे तो मागतोय ना तो यांच्याकडे भले ती जमीन आपली नाही आहे तुलाही माहिती आणि मलाही माहिती आहे पण तरी सुद्धा नाव लावण्यासाठी पंधरा लाख मागतोय ना तू चालते नितीन भाऊ मजबुरीचा फायदा घेतला तर असं होत कधीतरी फिरत नितीन भाऊ माझी चूक आली आहे माझ्या लक्षात माफ कर मला थोड्या लाचरित गेलो होतो काय नाही त्याला देऊन देऊन त्याला मी बी सांगतो त्यांना माझ्या ते तुम्हाला माहिती नाही कशाला नितीन भाऊ व्यवहार होते ना सगळे आता तुम्हाला आम्ही सुट्टी दिली काय याच्यात जसं माझं घर जळ तसं तुमचं बी पंधरा लाखाला गळ जाणार मायाकून घेणार आणि पदर पंधरा टाकून त्यांना तीस लाख देणार तुम्ही मग त्याच्यापेक्षा मग मी त्यांना सांगतो त्यांना माहिती ते तुमचीच आहे म्हणून हा दादा तसं नको नितीन मानतो ते बरोबर आहे का आता तुला झळ लागली म्हणून वाईट वाटतंय का डोळवू घडलं तुझं अरे पैसा पाणी जमिनी ह्याच्यापेक्षा माणसं बघा जरा बाप्पू आपल्या तात्यांबरोबर कायम सोबत होत अरे बरं वाईट चांगलं दिवस पाहिलेत त्यांनी पण भावाची कधी साथ नाही सोडली अरे तो भाऊ सांगतोय ना आपल्याला हे आपल्याला सुद्धा माहिती आदित्य तू कागदाची भाषा आज करायला लागली सगळे जुने माणसं एवढेच राहिलेले जुने माणसांवर शब्द शब्दावर चालतं सगळं शब्दावर होते ते सगळे आपला नालायक पण आहे ना आपण तोंडानेच दाखवून देतो घडी घडीला आपल्याला कागद पाहिजे पुरावा पाहिजे स्टॅम्प पेपर पाहिजे या माणसांकडनं शिका थोडं तरी आणि आता तरी जमिनीपेक्षा माणसांना महत्व द्या या बारक्या पोरांनी काय शिकायचं तुझ्याकडनं आज त्यांच्या समोर झालं ना सगळं उद्या कशी राहते ना आपली पोरं एकत्र तुमच्या खुन्नस धरूनच राहणार ना रा ते काय आमचं लोबाडलं म्हणून जसं तू आम्हाला जस म्हणायला लागलास तू लक्षात आलं म्हणून बरं आणि एक गोष्ट लक्षात ठेव जे आपलं आहे ना तेच आपलं आहे आणि जे आपलं नाही त्याची कधी हाव धारायची नाही अरे रे दादा तुझं मी थोडस त्याला आचरितच वाहून गेलो होतो माझ्या डोळ्यासमोर फक्त पैसा दिसत होता बाप्पूस किती महत्त्वाचे असतात ते तू सांगितल्यावर मला लक्षात आलंय चांगलं बापू याच्याकडं काही चुकलं असेल तर मी माफी मागतो तुमचं आमच्या घरावर आमच्या तात्यांवर लेऊप करीत आणि ते आम्ही कधी विसरणार नाही हो तुला आठवत आहे का की तुझ्या आजोबांनी तुझं नाव सचिन ठेवलं तसंच माझ्या आजोबा नितीन का ठेवलं की सोबत राह चालायच आता ती तिचं आपली मैत्री राहिली असते आता तुझं समंजसपणाने घेतलं तसं ती एकमेकाला त्या काळात समजून घेत होते उद्या कोणाच्या सहाय्य लागणार तुम्हाला तुमच्या घरातलं तू तुम्ही सही असली बाकीच्यांचं असलं तर काय अडचण तुम्ही या वाटल्यास गाडी मी करतो फक्त या तिथं सह्या द्या आम्हाला चालते आमचं आम्हाला द्या म्हणजे आम्ही नीट करायला मोकळे आम्हाला रस्ता करावा लागेल बरं उद्या येतो मग आम्ही तशी सह्या देऊन टाकू आणि काय असेल ते करून घेऊ धन्यवाद तुमचे बर, बर बस हे पिंट्या इकडे काय लागा तू हा कितीला गेला काही पहिलीला गेला काका काकांकडे येत जा इकडे खेळायला कधी आणत नाही मला आज चांगली हा पप्पा आपलं येणार डांबी सी जमिनीची कांद्या निघली म्हणून आले आज हा बघा <laughs>